बरं झालं पण जवळ आली आपल्याला सोपं स्वप्न अजित पवार असं म्हणाले की आज मोफत रेल्वे आज उद्या तिकीट काढा बीडकरांचं काही नाही त्यांनी पत्रा केलं अशा पद्धती रे असं बोलणं आम्हाला माहिती आम्हाला माहिते कोणाच्या चेटीत हात घालते आम्हाला कामाला माहित आहे ते कसा धाण्यास सोडायचेच नाही ते म्हणजे आम्ही का फुकटी जाऊन नाही का फुकट जातो का रेल्वेनी कुठं आजचे दिवस फुकट ना आम्हाला चांगला माहिती लाडक्या बहिणी सारखं तुमचं पहिली फुकटच असत दुसऱ्याशी इतका खोटा खाली चांगला <laughs> माहिती आहे तुम्ही राजकारणी किती नमुने पाहिजे सगळ्या पक्षाची नुसतं आज दादाच नाही सगळेच नमुने सारखे लाडक्या बहिणी नाही मतदान घेऊन नाही लावलं मतदान झालं की म्हणले तू बसा बसाना तू लाडकी बहीणच नाही तू सावतर बहिणच हे ते असले ते नमुने आता लाडकी बहीण काच कदा घे पैसे घेऊन काच कथा घेणार आता डबल नीट यांना नीटच करावं लागतं हे नादे लावायला एवढे माहीर येते हे लाडकी बहिणते आता काही शेतकऱ्यांना मदत द्यायची वेळ आली तर ते देणार नाहीत लवकर शेतकरी आता इतका भयानक परिस्थितीतून चाललाय त्यांना सरसकट मदतीची गरज आहे घर गेलेत जनावर गेलेत त्यांचं शेतातलं सगळं माल होऊन गेलाय